मित्रांनो, हे आहेत मेहत्रे आजोबा. गेल्या 50 वर्षांपासून महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध मटकी भेळचा व्यवसाय करत आहेत. तर नमस्कार, मी Omiii Kadam आणि नगर जिल्ह्यामधील चिचोंडी पाटील या गावातील हे आहेत.
नमस्कार, मी रमेश नामदेव मेहत्रे, राहणार मुक्काम पोस्ट चिचोंडी पाटील, तालुका जिल्हा अहिल्यानगर.
1942 साली सखाराम मेहत्रे यांनी सुकी भेळ, फरसाण व कुंदा हे पदार्थ विकून उद्योगाला सुरुवात केली होती. 1978 साली देशाची सेवा करून आलेले रमेश मेहत्रे यांच्या खांद्यावर मेहत्रे भेळीची जबाबदारी दिली. या जबाबदारीला रमेश काकांनी त्यांच्या चिकाटीच्या आणि शिस्तीच्या जोरावर वाढवले. त्यांनी सुक्या भेळीला ओल्या भेळीची व कुंद्याची जोड लावली आणि चिचोंडी गावची प्रसिद्ध मेहत्रे भेळ ही नगर आणि बीड जिल्ह्यातही प्रसिद्ध झाली. ग्राहकांची वाढती मागणी लक्षात घेता रमेश काकांचा मुलगा
नमस्कार, मी सर्वे सर्वा मेहत्रे भेळ. माझे नाव श्री कमलेश रमेश मेहत्रे.
यांनी चिचोंडी गावातच 2015 साली शाखा सुरू केली. त्यांचे मेवणे शुभम आणि साहिल यांनी कामोठे मुंबई आणि न्यू पनवेल येथे 2021 आणि 2024 साली मेहत्रे भेळीच्या अजून दोन नवीन शाखा चालू केल्या. याद्वारे ते ग्राहकांना मेहत्रे भेळीची आणि कुंद्याची परंपरागत चालत आलेली चव देत आहेत. मेहत्रे भेळीची व कुंद्याची ही व्यावसायिक गाथा तुम्हाला कशी वाटली, मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.